नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता इथे प्रशिक्षण केंद्र आहे.
सगळं सिटी.
बघू शकता इथे प्रशिक्षण केंद्र इमारत आहे. ते बिल्डिंग सुंदर झाडे आहेत. इकडे पण अशी सुंदर झाडे, कर्दळ वगैरे आहे. बघू शकता सीताफळ झाड. तुळशी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.